हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? How are you all? या सगळेजण लाईव्हला. सो मी आता बनवते आहे तिखट मिठाच्या पुऱ्या. रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत. सो मी घेतलेला आहे आशीर्वाद आटा 5 किलो. सो ह्या ज्या आहेत त्या बरेच दिवस टिकतात, त्यामुळे या एकदा बनवून ठेवल्या. हॅलो, हाय. सो मी आता बनवते आहे पुऱ्या, पुरी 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 बना रही हूँ. हाय केदार. 300 रुपये आहे I think. 300 रुपयाला 5 किलो आटा घेतलेला आहे मी, 300 रुपयाला. <laughs> पाव किलो मी नाही घेत, कारण की आमच्याकडे पाव किलो काय पुरणार आहे. आकारमान बघितलं ना तुम्ही माझं, पाव किलो मध्ये कसं होईल हो? आमचं आकारमान बघा. हा 230 250 असंच असेल. मी ऑनलाईन घेतलं होतं, मी एकदम ऑर्डर टाकली होती. सो मला आता लक्षात नाही एक्झॅक्ट रेट. बरंच सामान घेतलं होतं एकदम, त्यामुळे एक्झॅक्टली रेट आठवत नाहीये मला आता. पण असंच काहीतरी 250 वगैरे, 250-300 रुपये 5 किलो. हॅलो हॅलो हॅलो, कसे आहात सगळे? सो मी बनवते आहे आता पुऱ्या, पुरी बनवते, पुरी.
तिखट पिठाची पुरी म्हणतो आम्ही याला, ती बनवते. घरात अशी बनवून ठेवू शकता तुम्ही बऱ्याच प्रमाणात. जर तुम्हाला कुठे ट्रॅव्हल करायचं असेल तर ट्रॅव्हल करताना पण ह्या डबा तुम्ही बरोबर घेऊन जाऊ शकता. ही बरेच दिवस टिकते कारण की पुरी. सो मी घालते तिखट. ओके, त्याच्यानंतर मी घालते आहे कसुरी मेथी. भरपूर घालायची कसुरी मेथी. त्याच्यानंतर आपल्याला तेल घालायचंय, ते पण भरपूर. मोहन घालायचंय. मोहन मोहन म्हणजे काय की तेल गरम करायचं आणि ते आपल्या पिठात घालायचं, त्याला म्हणतात मोहन. आमच्याकडे एजन्सी आहे ITCची. ओके, स्वतः मी तेल घालतेय, सगळंच घालते कारण की आपल्याला पुऱ्या तळायच्या आहेत, त्यामुळे कढईत भरपूर तेल घेतलेलं आहे. त्यानंतर आपण घालूयात हळद. आणि आता ही कणिक आपण मळून घेऊयात. याच्यामध्ये मोहन घालू आणि कणिक मळून घेऊ. सो तेल तापलंय का? गरम तेल घालायचंय आपल्याला, गार नाही. चांगलं कडकडीत तेल घालायचं. या पुऱ्या तुम्ही बनवून ठेवू शकता भरपूर. सो आणि ट्रॅव्हल करताना पण या पुऱ्या घेऊन जाऊ शकता. सो हे बघा, आता तेल तापलेलं आहे कडकडीत, ते मी ह्याच्यात घालते.
आणि आता आपण ही कणिक जी आहे ती मळून घेऊ. बाहेर पाऊस पडतोय, तुमच्या इथे पडतोय का? आमच्या इथे पाऊस पडतोय आता. चला, घट्ट भिजवायची कणिक, लूज नाही, नाहीतर पुऱ्या छान होणार नाही. त्यामुळे कणिक घट्ट भिजवायची. तिखट मिठाच्या पुऱ्या असं आम्ही नाव दिलेलं आहे याचं. गरम आहे गरम. एक नंबर, एक नंबर तुझी कंबर, हा चाल तुरु तुरु. मी नवीनच गाणं तयार केलं. एक नंबर तुझी कंबर, हा चाल तुरु तुरु. दोन गाणी मिक्स केली. तुझी चाल तुरु तुरु, उडती केस बुरु बुरु. त्याला मी एक नंबर तुझी कंबर आणि चाल तुरु तुरु असं करून टाकलं. लाईक करा केदार, प्लीज लाईक करा. तुम्ही बघता पण लाईक नाही करत यार, लाईक करा. पुरी खायला मिळेल बर का, लाईक करा. पुरी आणि याचे शंकरपाळे पण करू शकतो आपण. तिखट मिठाचे शंकरपाळे पण करू शकतो याचे.
आणि यातलंच मी थोडंसं पीठ वगळणार आहे आणि माझ्याकडे वरण आहे, तर वरण फळं पण करणार आहे, म्हणजे आमटीतली फळं. तर एकीकडे आमटी पण गरम करायला ठेवते आफ्टर मेकिंग पुरीज. पटापटा ऑर्डर टाका माझ्या क्लाउड किचनमधनं. तुम्हाला या सगळ्या गोष्टी मिळू शकतात खायला. घरगुती स्वरूपात बनवलेल्या.
हे बघा, माझ्याकडे वरण तयार आहे. तर एकीकडे वरण फळं करायला मी ठेवते. ओके. वरण फळं, आमटीतली फळं एकीकडे करू. पहिले आमटी गरम करून घेऊ. त्यात आता मी घालते शंकरपाळे करते आता. ही जी पोळी बनवली आहे ना, ह्याची आपण अशी वरणात ती फळं बनवू. हे बघ, असे आपण शंकरपाळे करून घेतले आणि ते आता आपल्या आमटीत सोडायचे. बघा, इन्स्टंट तुम्ही असं तुमच्या घरात बनवू शकता हा पदार्थ. आमटीतली फळं म्हणतात याला आणि पोटभर होतो हा पदार्थ.
बघा, इकडे आमटीतली फळं बनवली, आता पुऱ्या करायला घेते. परवा भडंग केले, भडंग. बघा, इथले एवढेच भडंग उरलेत आता. आज शंकरपाळी करू आपण. सो शंकरपाळे करायला आधी टोचे मारून घ्यायचे असे.
आउच. मी मस्तपैकी बनवलेली आहेत. जवळनं दाखवते. आमटीतली फळं. लाईक करा प्लीज, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इकडे बनत आहे शंकरपाळे. मस्तपैकी. हे बघा, इकडे बनली आहेत आमटीतली फळं. सो असा आहे आजचा स्वयंपाक. या जेवायला सगळ्यांनी, पोटभर होईल हे. मस्त झालेत की नाही शंकरपाळे? आवाजावरनच लक्षात आलं असेल तुम्हाला की कुरकुरीत झाले. हे बघा, इकडे काढून ठेवलेत मी. कशी झालीत आमटीतली फळं? खाल्लीत का तुम्ही कधी वरण फळं?
बंद करूयात गॅस, झालेली आहेत रेडी. हे बघा, इकडे शंकरपाळे पण रेडी आहेत. पटापट पटापट ऑर्डर टाका आमच्या क्लाउड किचनमधनं. तुम्हाला हे पदार्थ मिळू शकतात. शंकरपाळे कुरकुरीत झालेले आहेत.
हे बघा, मस्तपैकी. चला तर मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मला अजून बरेच करायचे आहे. तर इथे व्हिडिओला थांबवते. बाय.